जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसैनिक कसा असावा, तर शिवसैनिकाच्या पायात जर काटा रुतला तर त्याचे लस जे आहे किंवा दुखणं आहे ती त्याच्या नेत्याला कळालं पाहिजे.
हं. देवेंद्र.
सर्वसामान्य शिवसैनिकांना वाटतं की चंद्रकांत दादा जिल्हा प्रमुख असला पाहिजे. मला घेतलं तर बरोबर,
हं. हां.
नाहीतरी एकटा. त्यामध्ये शिवसेने निश्चित त्याच्या डबल म्हणजे चार आमदार असतील.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आहोत सातारमध्ये शिवसेनेचे सातारा जिल्हा प्रमुख माननीय चंद्रकांतजी जाधव. सर्वांना तर माहीतच आहे की मागील तीन वेळा ते सातारचे शिवसेनेचे अध्यक्षपद भूषवत आहेत आणि यामुळे आता काय झालंय, शिवसेनेमध्ये शिवसेनेच्या तुमच्या सर्व ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये आणखी उत्साह दुणावलाय. तर या उत्साहाबाबत आपण आणि पक्षासाठी कसं ते कार्यभाग उत्तम करून घेतील याबाबत आपण काय सांगाल?
खरं तर खास करून सर्वप्रथम मी आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब
हं. हं.
आणि आमच्या सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचं आभार मानतो, कारण त्यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून सातारा जिल्ह्यामध्ये तिसऱ्या वेळेला जिल्हा प्रमुख म्हणून माझी निवड केली. खरं तर हे वरिष्ठांच्या विश्वासाबरोबरच सर्वसामान्य शिवसैनिकांचं माझ्यावर असणारं प्रेम आणि हे प्रेमाखातीर मला दिलेलं काम करण्याची संधी आहे असं मी समजतो. आणि खरोखरच आजपर्यंत तीस वर्षाचं माझ्या मागं कामाचा अनुभव आहे. त्या अनुभवाच्या जोरावर मी अजूनही शिवसेना बळकट करण्याचं काम करण्याचा मानस केलेला आहे. त्याच्यामध्ये आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्य आहे, गाव तिथं शाखा आणि घर तिथं शिवसैनिक. हे करण्याचं मी गेली तीस वर्ष काम करतोय. परंतु गेली पंधरा वर्षे आम्हाला सत्ता नव्हती. सत्ता नसल्यामुळं संघटना वाढीमध्ये काही थोड्याफार अडचणी येत होत्या आणि बऱ्यापैकी लोकांना सत्ता असल्यानंतर सत्तेच्या माध्यमातून काही ना काही प्रगती करता येते किंवा त्यांची सुधारणा करता येते किंवा विकास करता येतो, तो कुठं थोडा करताना आम्ही कमी पडत होतो. परंतु लोकांना न्याय मिळवून देताना रस्त्यावरच्या लढाईमध्ये आम्ही कुठेही कमी पडलो नव्हतो. आणि दैवयोगानं आता गेली चौदा पासून आमची सत्ता आहे आणि खरं तर आत्ताच्या काळात पाठीमागच्या एकोणीस पासून तर मुख्यमंत्री शिवसेनेचे आहेत, म्हणजे पूर्वी हा आणि मग मुख्यमंत्री शिवसेनेचे होते तेव्हा त्यावेळेला खरं तर जोमानं काम करता आलं आणि खरोखर लोकांसाठी आम्ही सर्वात जास्त चांगलं काम केलं.
हो आहे.
त्यालाच आकर्षित होऊन गेल्या दोन अडीच तीन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इतर पक्षातून नवीन कार्यकर्ते, नवीन तयार झालेले पदाधिकारी कार्यकर्ते यांचा शिवसेनेकडे येण्याचा ओघ वाढलेला आहे किंवा त्यांचा कल वाढलेला आहे.
कल वाढ.
आणि खरोखरच अनेक जिल्ह्यातून दिग्गज आणि हुशार, बुद्धिमान, संस्कृत अशा कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये फलटणमध्ये असतील आपले संदीपराव आहेत, अनेक ठिकाणी आहेत. म्हणजे अगदी सांगायचं झालं तर अजून फार मोठी लोक पण यायला इच्छुक आहेत, त्यांची बोलणीही चालू आहे, तेही येतील भविष्यामध्ये. आणि निश्चित सातारा जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्याला आता दोन आमदार आहेत. माझ्या मते एकोणतीसच्या निवडणुकीला सातारा जिल्ह्यामध्ये शिवसेने निश्चित त्याच्या डबल म्हणजे चार आमदार असतील, एवढं मी आश्वासक बोलतो.
आता फलटणचा प्रश्न तुम्ही म्हटला, सुरुवात अशी झाली एक एक संस्कार भारतीपासून असणारा एक छोटा कार्यकर्ता संदीप जाधव, आणि एक म्हणजे कुठल्याही पक्षात असेल तर पक्षाची ध्येय धोरणं समजून घेणारा होता हा कार्यकर्ता. त्यांचा तुमच्या पक्षामध्ये प्रवेश झाला, आणखी उत्साहाचं वातावरण शिवसेनेत आलं. पण आता आमच्या फलटणमध्ये अशी चर्चा आढळून येते की अजूनही काही दिग्गज नेते, दिग्गज राजकारणी मंडळी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत, याबाबत आपण काय सांगू?
नाही, निश्चित बरं का, मी आत्ताच सांगितलं तुम्हाला की शिवसेनेचं काम आणि एकनाथजी शिंदे साहेब हे सर्वसामान्य माणसाला ताकद देणारी लोक आहेत. आणि शिवसेना पक्ष म्हणाल तुम्ही तर सर्वसामान्यांची कामं करण्यासाठी अग्रेसर असणारा पक्ष आहे. ह्या सगळ्यांचा मेळ बसेल आता त्याच्यामुळं. आणि तुम्हाला माहित आहे की शिवसैनिक जो असतो त्याला सत्तेची गरज नसते. इतर पक्षात जेव्हा लोक काम करतात त्यांना ते सत्तेचीच सवय लागलेली असते. अशी खरोखर निश्चित लोक येतील, कारण आता कमीत कमी एकोणतीस पर्यंत तरी शिवसेना आणि भाजप महायुतीचं सरकार सोडून दुसऱ्या कोणाला संधी नाही. त्याच्यामुळे जे बाजूला आहे ते निश्चितपणे शिवसेनेच्या प्रवाहात सामील होतील आणि आम्ही त्यांना घेण्यासाठी इच्छुक आहे. आम्ही अशा लोकांना घेऊनच आमचा पक्ष मोठा करणार आहे, कारण पक्ष हा पक्षाला कुठं मर्यादित राहता कामा नये. पक्ष हा प्रत्येक घरापर्यंत प्रत्येक माणसाचं त्याचे जे मनात जे काही धाकधूक आहे ते सोडवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, अशा प्रकारची आमची व्यूहरचना आहे.
अजूनही काही नवीन कार्यकर्ते आहेत. आता दोन तालुके तर असे आहेत आपले सातारा जिल्ह्यात, एक कराड आणि फलटण, नेहमीच राजकीयदृष्ट्या अग्रेसर असणारे कार्य, तर त्याच्यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाची भूमिका कशी असेल?
बरं, आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये खरं तर युती करायची नाही करायची हा वरिष्ठांचा निर्णय आहे. जर वरिष्ठांनी आम्ही आज तरी युती धरून चाललोय, म्हणजे आज तरी आम्ही जिल्ह्यामध्ये युतीच्या माध्यमातूनच आम्ही लढणार असं आम्ही आज आमची मानसिकता आहे. परंतु ऐनवेळेला जरी मित्रपक्षांनी सांगितलं काय नाही बाबा मैत्रीपूर्ण लढत करूया, तरी आमची तयारी आहे, आमची बांधणी तशा प्रकारची आहे. आम्ही तशा त्यासाठीच आम्ही गावगावचे खेडेगावचे सगळे कार्यकर्ते बरोबर घेऊन आम्ही चाललोय. आमचे कार्यकर्ते बरेच वर्ष खालच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लढण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांनाही बरीच वर्ष संधी मिळाली नाही, त्यांचाही विचार केला जाईल. या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आपण निवडणुकीला सामोरे जाऊया. परंतु निश्चित सांगतो, शिवसेना ही कशी लढली तरी कोणतीही जागा आम्ही मोकळी सोडणार नाही.
आणि कदाचित वेळ आली स्वतःच्या ताकदीवर लढण्याची तर
तरी सुद्धा कोणतीच जागा खाली सोडणार, प्रत्येक ठिकाणी आमचा उमेदवार असेल. आपण असं म्हणूया, घेतलं तर बरोबर,
हां
नाहीतर एकटा.
बरं, समजा एकटा लढले तुम्ही तर या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, आपल्याला यशाची खात्री कितपत वाटते? कारण तुम्ही आता तीन वर्ष ते जिल्हाध्यक्ष म्हणून करताय, त्यामुळे तुम्हाला जिल्ह्याची सगळी पाळंमुळं, कार्यकर्त्यांच्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तर कुठपर्यंत यश मिळेल असं वाटतं आपल्याला?
बरं का, निश्चित शिवसेनेला सर्वात जास्त यश मिळेल. याचं प्रमुख कारण आहे eknath shinde साहेबांनी मुख्यमंत्री असताना कामं केली, ज्याच्यामध्ये ladaki bahin योजना आहेच आहे, मुलींचं मोफत शिक्षण आहे आणि सुशिक्षित बेकारांना आपण जो टाईप पण चालू केला तो विषय आहे.
हां हं. हं.
अनेक विषय आहेत की ज्याच्यामध्ये महिलांना अर्ध तिकीट केलं बसमध्ये, कितीतरी असे विषय आहेत की ज्याच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य लोकांच्या मनात जागा निर्माण केली आहे, मानाची जागा निर्माण केली आहे. तुम्हाला माहीत असेल, आत्ता जी आपली चोवीसची निवडणूक झाली त्या चोवीसच्या निवडणुकीचं खरं यश हे एकनाथ शिंदेचं काम आहे, हे मान्यच केलं पाहिजे.
हं, हं. आता एक महत्त्वाचा प्रश्न असतो तो वैद्यकीय सेवेच्या बाबतीत जे आपले मुख्यमंत्री होते eknath shinde, आता उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जे वैद्यकीय सेवा सुविधा पुरवण्याचा जे काही भर दिलेला आहे आणि नेहमी सदैव त्यासाठी तत्पर राहिले, तर आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये मात्र बहुसंख्य वैद्यकीय सेवेला मदत झाली, तर इथून पुढे आणखी काय धोरण असेल का वैद्यकीय सेवेबाबत?
निश्चित वैद्यकीय मुख्यमंत्री मदत कक्ष पहिलं होतं, आपण आता उपमुख्यमंत्री मदत कक्ष पण चालू केलं.
हो.
आणि तुम्हाला माहीत असेल, पूर्वी मदत करताना ते ठराविक रक्कमच केली जायची, म्हणजे आणि ठराविक आजारासाठी होती. आता आपण तसं केलं नाही, आता आपण जास्तीत जास्त आजारामध्ये आपण मदत करतो, सगळ्यात पहिली गोष्ट. आणि मदत करण्याचा तो आकडा जो होता पूर्वीचा तो पण वाढवला. पूर्वीचा आकडा जो काय लाख सव्वा लाखापर्यंत होता, आपण आता पाच लाखापर्यंत नेला. म्हणजे त्यामुळे की आणि साहेबांचं तर असं मानस आहे आणि भविष्यामध्ये हे निश्चित सरकार करेल की सर्व वैद्यकीय उपचार मोफत मिळतील, कारण त्यांच्या लक्षात आलेलं आहे खरा खर्च जनतेवर कशात जनतेचा होतोय, तर एक तर वैद्यकीयवर म्हणजे औषध उपचारावर होतोय, आजारांच्यावर होतोय आणि शिक्षणावर होतोय. आणि ह्या दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून शिक्षण टोटल मोफत करायचं चाललेलं आहे, त्या माध्यमातून पावलं उचलतोय आपण. आणि आजार जे तुम्हाला वैद्यकीय मदत लागते ते मोफत करायचं आपण आणि जनतेचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे ह्या विषयावर सरकार काम करते. आणि निश्चित त्याच्यामध्ये आपण यशस्वी झालो तर एकोणतीस मध्ये सरकार लोक डोक्यावर घेऊन निवडून आणते.
आता प्रश्न असा आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये माऊलीचा पालखी सोहळा येतोय, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस लोणंद, तरडगाव, फलटण आणि बरडमुठा. तर आपल्या शिवसेनेच्या कोणीतरी एका पदाधिकाऱ्यांनी मोफत रेनकोट वाटण्यासाठी पत्र दिलं होतं, ते पण मंजूर झालं आणि सर्व पालखी दिंडी सोहळ्यांना सांगितलं की आपण मोफत देऊया. तर अशा काही आणखी सोयी सुविधा आपण वारकऱ्यांच्या पालखीसाठी अजून आपल्या पक्षाच्या माध्यमातून?
निश्चित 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 आपण जर पाहिलं तर आपला दवाखाना ही एकनाथ शिंदेची संकल्पना आहे, आमच्या मुख्य उपमुख्यमंत्र्यांची.
हं.
त्याचे आपण काहीतरी शंभर कॅम्प रस्त्याने म्हणजे छोटे I C U, mini I C U म्हणून आपण पालखी सोहळ्यामध्ये आपण ठेवलेले आहेत. म्हणजे जरी सर्वसामान्य वारकऱ्याला थोडंही कोणत्याही प्रकारचा त्रास वाटू लागला तर कित्येक लोकांना चालताना वगैरे असा जीव गमवावा लागतो, छोट्या मोठ्या जखमा दुखापती होतात, त्यावेळेला मग त्यांच्यावर उपचार करायला वेळ जातो. असं कुठल्याही प्रकारचं काय होणार नाही याची काळजी आपण घेतलेली आहे. छोटा अगदी तुम्हाला तुमच्या दिवसभर चालून पाय दुखले तरी सुद्धा तुम्हाला वेदनाशाम्य औषधं तिथं ताबडतोब घेता येतील, इतकी बारकाव्यानं मदत करण्याचं काम आपण करतोय.
आता कालच लोणंदच्या पालखी तळावरती आपल्या पालकमंत्र्यांनी भेट दिली, त्यांनी योग्य त्या सूचना दिल्या आणि सांगितलं पा पालखी सोहळ्याचं नियोजन उत्तम झालं पाहिजे. तर पालकमंत्र्यांनी आता ह्याच्यामध्ये वारीमध्ये पण लक्षात परवा मकरंद आबा पाटील पण येऊन गेले, स्थानिक फलटणचे पण सर्वजण, आता मा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रशासनाला सूचना दिल्या. तर एकंदरीत सर्व प्रशासनाच्या गोष्टी व्यवस्थित होतील असं आपल्याला वाटतं का?
नाही नाही निश्चित प्रशासन सतर्क आहे.
हां.
प्रशासनावर आमचं सत्ताधारी म्हणून बारकाव्याने लक्ष आहे.
हं.
कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही. चूक जर दिसत असेल तर ते निदर्शनास आणून दिली जाईल. आणि सर्वसामान्य वारकरी असतील, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, ही सर्व लोक त्या वारीमध्ये असतात. त्या सर्व लोकांना जास्तीत जास्त सुविधा दिली जाते, कारण ही आपल्या देशाची नाही तर आपल्या राज्याची नाही तर देशाची संस्कृती आहे आणि संस्कृती जपली पाहिजे. संस्कृती जप जपणं फार गरजेचं आहे. दिंडी सोहळा हा आजचा कालचा नाही आहे, ह्याला एक इतिहास आहे, ह्याची एक संस्कृती आहे. आणि शिवाजी महाराजांच्या पासून शिवाजी महाराजांनी सुद्धा त्या काळात दिंडी सोहळ्यासाठी नियोजनबद्ध कार्यक्रम आखले होते. तर शिवाजी महाराजांच्या नावानं शिवसेनेचं सरकार चालतं. शिवसेना ही हिंदुत्ववादी म्हणून संघटना ओळखली जाते आणि म्हणून आम्ही मोठ्या प्रमाणावर ह्या वारीमध्ये सुसुविधा देणं आणि कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये आणि सर्व लोकांच्यावर कोणत्याही प्रकारचं त्यांना त्रास होणार नाही याची काळजी आम्ही निश्चित घेणार, आमचं सरकार घेणार आणि प्रशासन घेणार घेणार.
अजून एक असा प्रश्न सातारा जिल्ह्यात उद्भवत आहे जी की चर्चा येते की फलटणवर शिवसेनेनं बऱ्यापैकी लक्ष घेतले, पक्ष संघटना बळकट करण्याचं कार्य चालू आहे, चांगले कार्यकर्ते पक्षाकडे आकर्षित झाले. तुम्हाला काय वाटतं भविष्यात फलटण तालुक्यात शिवसेनेचं काय कार्य असेल?
निश्चित मी सांगतो, सातारा जिल्ह्यामध्ये फलटण हा तालुका आणि हा विधानसभा निश्चित शिवसेनेला भरघोस यश मिळवून देईल. जे आमची रचना चाललेली आहे, ज्याच्यामध्ये आम्हाला काही लोकांशी आमची बोलणी चाललेली आहे, त्या लोकांच्या जर पक्षामध्ये त्यांचे प्रवेश होतीलच, निश्चित होतील, मला आत्मविश्वास आहे. ते प्रवेश झाल्यानंतर तुम्ही आत्ता पाहिलं आमदारकीला सर्वसामान्य सचिन पाटील नावाच्या आमदारांना आम्ही शिवसेनेनं पूर्ण सपोर्ट केला, फुल. ते निवडून एवढे दिग्गज विरोध असताना त्यावेळेला आपण त्यांना निवडून आणलं. शिवसेनेची मतं ही निर्णायक आहेत आजपर्यंत कोणत्याही इलेक्शनमध्ये. आणि निश्चित परंतु आत्ता ह्या वेळेला आम्ही फलटणवर फार लक्ष आकर्षित केले आणि आमच्या मनाप्रमाणे जे आत्ता आमचं चाललं हे सगळं घडलं तर निश्चित सांगतो फलटणची सत्ता एक हाती येण्यासारखी शिवसेनेची कंडिशन निर्माण होईल.
आता राहिला प्रश्न आपल्या पक्षाचा. सातारा जिल्ह्यामध्ये आपला असणारा पक्ष आज संघटना बळकटीवरती जास्त भर देत आहे, तर आपल्या पक्षाची जी काही ध्येय धोरणे आहेत ती भविष्यात विकासाभिमुख आणि मूलभूत सोयी सुविधांसाठी कोणत्या पद्धतीनं कार्य करतील, तुम्ही काय सांगू शकता?
नाही, निश्चित बरं का, सत्ता आल्यानंतर जसा वेळ जातो जसा ब बदल गरजेचा आहे, याच्यामध्ये आता पूर्वीच्या मानाने तरुणांसाठी रोजगार मिळवणं फार गरजेचं आहे. सातारामध्ये I T पार्कचं नियोजन आहे, ती लवकरात लवकर नियोजन होऊन I T park लवकर लवकर चालू झाला पाहिजे, ह्यासाठी प्रयत्न करावा लागेल, तो आम्ही निश्चित करणार, त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. त्याचबरोबर एम I D सीचा मुद्दा आहे. एम I D सीमध्ये मुख्यमंत्री असताना eknath shinde यांनी जो बाहेर देशातला दौरा केला त्याच्यामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक झाली. त्यातले काय गुंतवणूकदार सातारा जिल्ह्यात आले पाहिजे, सातारच्या जवळपास आले पाहिजे, त्यामुळे सातारच्या तरुणांना तो रोजगार मिळेल, त्यांना बाहेर कुठे जायची गरज पडणार नाही. अशा प्रकारची रचना निश्चित आहे. त्या प्रकारचा आमचा पाठपुरावा चालू आहे. eknath शिंदेच्या माध्यमातून आम्ही साहेबांच्या कानावर त्या गोष्टी घातलेल्या आहेत. आपल्या इथं एम I D सीसाठी जागा उपलब्ध आहेत, म्हसवडसाठी एम I D सीला जागा उपलब्ध, तिथे चांगले मोठे उद्योग आले पाहिजेत. अशा सातारा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. एक कुठला तालुका डोळ्यासमोर ठेवून नाही तर संपूर्ण जिल्हाच मेडिकल कॉलेजसाठी सुद्धा तुम्ही पाहिलं, महायुतीचं सरकार आल्यानंतर मेडिकल कॉलेजसाठी निधी उपलब्ध झाला. मेडिकल कॉलेज पाचशे बेडचं मेडिकल कॉलेजचं काम झपाट्याने चालू आहे, सैनिक स्कूलचं काम चालू आहे, ते दोनशे अडीचशे कोटीचं काम आहे. सिंचनाच्या अनेक योजना, झेकाटाबोसारख्या योजनेसाठी जवळजवळ आठशे साडेआठशे कोटी आपल्या आत्ता सरकारमध्ये निधी आला, विकास कामं, पाईपलाईन चालू आहे, काही ठिकाणी पाणी पण पोचलं.
होय,
म्हणजे कुठेही क्षेत्र कोरडवाहू राहता कामा नये. शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याच्या बांधावर पाणी मिळालं पाहिजे, तर शेतकरी सुधारला तर देश सुधरेल, हे आमचं धोरण आहे. कारण बाळासाहेब ठाकरेंनी आमचं पंच्याण्णवला सरकार आल्यानंतर कृष्णा विकास महामंडळाची संस्था स्थापना केली आणि शेअर्स रोखे जमा करून त्यावेळेला आम्ही कृष्णा विकास महामंडळ निर्मिती झाल्यानंतर ते जे झपाट्याने काम केलं, स्वप्नातही तुम्हाला त्यावेळेस त्यावेळेची परिस्थिती सांगतो, पंच्याण्णवला खटाव मान आणि फलटणला सातारा तालुक्यातलं किंवा जावली तालुक्यातलं पाणी जाईल किंवा वाई तालुक्यातलं पाणी जाईल असं कुणाला स्वप्नात सुद्धा वाटलं नसेल, पण ते स्वप्न बाळासाहेबांनी पाहिलं होतं आणि ते स्वप्न आत्ता अक्षरशः प्रत्यक्षात म्हणजे उतरतंय. तुम्ही जर खटाव मान फलटणच्या भागात आत्ता फिरला तर मी फिरत होतो पूर्वी दहा वर्षापर्यंत, गेल्या पाच वर्षापर्यंत त्या भागामध्ये कुसळाची शेती होती, कुसळ दिसायची बघत तिथं शेतीला.
हो,
आज तिथं ऊस दिसतो, ऊस. तुम्ही कुठेही पहा, जी माणसं दहा पंधरा वर्षापूर्वी त्या भागातून फिरले तर लोकांना आत्ता फिरल्यानंतर हा फरक जाणवेल. ही फक्त किमया फक्त आणि फक्त महायुतीच्या सरकारचे आणि बाळासाहेबांचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या सर्वसामान्य शिवसैनिकांचे.
ते सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर हे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला होता राजकीयदृष्ट्या, परंतु अलीकडच्या काळामध्ये अशी काही तुमच्यासारखी मंडळींनी असे आमदार आपले क्रियाशील आमदार उभे राहिले, सगळे महायुतीतले, शिवेंद्र बाबा आहेत, उदयन महाराज आहेत, जयकुमार गोरे आहेत, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, त्यांनी मागचं कार्य केलं, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी युतीला साथ दिली, सचिन पाटील विजयी झाले, पलीकडे मनोजदादा घोरपडे. तर हे जे क्रियापालट झाला तर याला महायुतीचे जे काही वैचारिक माध्यम आहे, म्हणजे तिन्ही पक्षांचा विकासाभिमुख जो एक विचार होतो, हे कारणीभूत आहे असं आपल्याला वाटतं का?
निश्चित बरं का, सर्वसामान्य माणसाला केंद्र बिंदू मानून मुख्यमंत्री eknath shinde साहेबांनी काम केलं आणि त्या कामाचा पोचपावती म्हणून जनतेनं अक्षरशः ह्या वेळेचा जर तुम्ही निवडणूक पाहिली, मतदानाच्या दिवशी, खास करून मतदाना दिवशीचा जर तो दिवस पाहिला तर लाईनमध्ये लोक सकाळी सात पासूनच लाईनमध्ये मतदानाला उभे होते. कोणाला बोलवायला जायला लागत नव्हतं, कोणाला गाड्या आणायला लागत नव्हत्या. सो इच्छेनं स्वतःहून माणसं यायची आणि मतदान करत होती. तर ते का करत होते? त्यांना हे सरकार परत पाहिजे होतं आणि हे लोकांनी ठरवलं होतं. लाडक्या बहिणी महिलांनी तर म्हणजे बहिणींनी तर एवढं भरघोसून यश दिलं आम्हाला की त्यांना पूर्वी आम्ही इलेक्शन तीस वर्ष राजकारण, तीस वर्षापासून महिलांचं मग थांबा माझा स्वयंपाक व्हायचा आहे मग मतदानाला येईन, ही त्यावेळी कारणाचं मग माझं धुणं धुतलं नाही, अजून जनावरांचं पाणीच पाजलं नाही, माझी कामं चालल्यात मग मी मतदानाला येईल.
हां हां हां
अगदी शेवट शेवट बरोबर गाड्या पाठवून हा गाड्या पाठवून महिलांना आणायचं आणि मतदान करून घ्यायचं वगैरे असं त्या त्यावेळीचे कार्यकर्ते करायचे.
ग्रामीण भागामधले प्रश्न होते.
परंतु ह्या वेळेला सात वाजता महिलांना कोणालाही गाडी द्यावी लागली नाही, कोणालाही चला म्हणावं लागलं नाही, मतदान करा या म्हणावं लागलं नाही. महिला स्वतःहून येऊन लाईनमध्ये नंबरला उभे राहून मतदान करत होत्या. त्याचं प्रमुख कारण होतं की सरकारवर त्या खुश होत्या, सरकारने केलेलं काम त्यांना पसंत होतं आणि त्या सरकारकडून अजून कामाच्या अपेक्षा होत्या, म्हणून त्यांनी मतदान केलं आणि निश्चित त्यांच्या अपेक्षाला सरकार पात्र ठरेल.
आता अजून एक प्रश्न असा आहे, आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आपल्या सातारा जिल्ह्यातलेच, पण आता सर्वांचं असं मत पडतं की उपमुख्यमंत्री साहेबांना शेतीबाबत उत्तम आवड निर्माण झाली आहे आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी ध्येय धोरण राबवण्याच्या ते विचारात आहेत पक्ष आपल्या महायुती सरकारच्या माध्यमातून, तर या शेतीबद्दल त्यांचं काय धोरण म्हणजे असणारे भविष्यात काही सांगू शकता?
नाही, निश्चित साहेबांना शेतीमध्ये आवड आहे. ते शेतकऱ्यांच्या तुम्हाला माहित आहे, आपण म्हणजे शेतकऱ्याची मुलं आहोत.
हां, बरोबर.
शेतकऱ्या मुलांचं काय असतंय, कुठेही तो गेला तर त्याला शेतीत आल्याशिवाय करमत नाही.
शेतीप्रधान जिल्हा आहे आपला सातारा जिल्हा.
त्या पद्धतीनं साहेबसुद्धा शेतीसाठी प्रत्येक ठराविक दिवसातून येतात. साहेबांची तर मी कालच भेट दिली, तिथं त्यांच्या इथं सर्व प्रकारची फळांची झाडं, अगदी सफरचंद सुद्धा लाल भडक आले जातात. आणि शेतकऱ्यांनी बांबू बांबूचं पीक एक घ्यायचं आता नवीन, त्या त्यासाठी अनुदान वगैरे त्यांनी केले. म्हणजे त्यासाठी शेतकरी मोठा झाला पाहिजे, शेतकऱ्याकडे चलन आलं पाहिजे. शेतकऱ्याकडे चलन खेळलं तर मार्केटमध्ये सर्व चलन असतंय. आणि म्हणून साहेबांनी अनेक योजनाचं पण शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्याच्या हिताचं हा भाग, तुम्ही आरोग्याची आपण सोय देतो, शेतकऱ्याच्या हिताचेच बघा तुम्ही सर्वात जास्त आरोग्य.
हो आहे आहे.
शेतकरी एक दिवस झोपून राहिला तर त्याला एक दिवस उपचार घेण्यासाठी सातारसारख्या किंवा मोठ्या सिटीत जावं लागतं. त्याचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे आणि म्हणून आपण आरोग्यावर सर्वात जास्त काम करतोय.
आणि मला असं विचारायचं होतं तुम्हाला की तिसऱ्यांदा पक्षाने तुमच्यावर जी जबाबदारी टाकली सातारा जिल्हा अध्यक्ष म्हणून, सातारासारख्या राजकीय दृष्ट्या प्रगत असणाऱ्या जिल्ह्यात, तर याबाबत पक्षानं असं कोणतं काय आपल्याकडे पाहिलं किंवा अजून तुमच्यावरती काय जबाबदारी दिली आहे म्हणून तुम्हाला तिसऱ्यांदा पक्षाध्यक्ष केलं?
साहेब, माझं कामाची पद्धत, एकतर मी सर्वसामान्य घरातून तयार झालोय आणि मी स्टार्ट टू फिनिश, म्हणजे आजपर्यंत तरी सुरुवातीपासून आजपर्यंत तरी मी शिवसेनेचाच कार्यकर्ता आहे, शिवसैनिक म्हणूनच काम केलंय, पहिली गोष्ट.
हं. हं. हं.
दुसरी गोष्ट, मी विद्यार्थी सेनेपासून जेव्हा विद्यार्थी सेनेत मला पद दिलं बाळासाहेबांच्या काळात, तेव्हा मी विद्यार्थ्यांच्या हितासाठी म्हणजे अगदी त्याच वेळेला कितीतरी आंदोलन, ॲडमिशनचे विषय असतील, प्रवेशाचे विद्यार्थ्यांचे असतात, शालेय गणवेश वाटप नंतर झालं, पण वह्या पुस्तकं मोफत वाटपाचा विषय होता, त्यावेळेचे आंदोलन माझी, किंवा इंटरनेटवर मुलं फार काळ खेळत बसायची तो ते त्या विषयाला सुद्धा मी हाताळलं त्यावेळेला.
असे संवेदनशील विषय ते.
नंतर ते व्हॅलेंटाईन डे वगैरे कॉलेजचे जास्त युवक तिकडे आकर्षित झाले बाहेरच्या देशात, त्यालाही आपण विरोध त्या त्यावेळीचे त्या देश त्यावेळीचे आपल्या आपल्या संघटनेचे असणारे विषय ते आपण मोठ्या प्रमाणात हाताळले होते.
हां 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 हां.
त्याच्यानंतर मी विद्यार्थी सेना जिल्हा प्रमुख झाल्यानंतर मला जेव्हा शिवसेनेचं उपजिल्हा प्रमुख केलं त्यावेळेला सुद्धा मी उपजिल्हा प्रमुख प्रभावी काम केलं. ज्या ज्या माझ्याकडे तीन तेव्हा सुद्धा विधानसभा मतदारसंघ होते, उत्तर कराड होता माझ्याकडं, त्याच्यानंतर कोरेगाव विधानसभा आणि सातारा विधानसभा, असे तीन विधानसभा होते.
हं.
या तिन्ही विधानसभामध्ये मी प्रभाव मी चांगलं काम केलं. त्याच्यामध्ये मेढ्याची नगरपंचायत त्यावेळेला माझ्या काळात निवडून आली शिवसेनेच्या नावावर, नगराध्यक्ष शिवसेनेचा बसला, हा विषय आहे.
बर.
त्यानंतर चौदा साली सरकारला चौदाला मला डीपीडीसीला घेतलं जिल्हा नियोजन समितीवर, ते तर दहा वर्षे मी पूर्ण काल काल केलं.
हो.
चोवीसला पण, चौदाला पण होतो आणि एकोणीसला पण होतो, म्हणजे तिथेही दहा वर्षे मी उपजिल्हा प्रमुख नऊ वर्षे काम केलं. आता जिल्हा प्रमुख जवळजवळ आठ नऊ वर्षे झाली काम करतोय. माझा एक सिंगल कार्यकर्ता रात्री बारा वाजता फोन केला तर मी त्याला निश्चित रिटर्न फोन करतो, त्याची अडचण समजून घेतो, त्याला म्हणजे त्याला जे काय सह सहकार्य करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करतो प्रयत्न करतो. हे वैशिष्ट्य आहे. शिवसैनिक कसा असावा, तर शिवसैनिकाच्या पायात जर काटा रोतला तर त्याचे लस जे आहे किंवा दुखणं आहे ती त्याच्या नेत्याला कळालं पाहिजे.
हं. ते वेदना तिथपर्यंत.
त्या वेदना पोचल्या पाहिजेत. आर्थिक हा विषय वेगळा असतो, परंतु त्याला होणारं दुःख, त्या दुःखाला त्याच्या जवळ असणं ही गरजेचं असतं आणि तेच मी केलं. त्याच्या जीवावर सर्वसामान्य शिवसैनिकांना वाटतं की चंद्रकांत दादा जिल्हा प्रमुख असला पाहिजे. मला असं काय वाटत नाही. मी काम कर जोपर्यंत काम करायचं संधी आहे, मी काम करत राहणार.
किती वर्ष निगडीत राहिलो आपण पक्षाशी? म्हणजे सुरुवातच तुमची राजकीय सुरुवातच ह्या पक्षापासून,
मी स्टार्ट टू फिनिश झाले. मी कॉलेज जीवनापासून शिवसेनेचं काम करतो ते आजपर्यंत.
म्हणजे अंदाजे वीस एक वर्ष तुम्ही आहातच, जास्त
जास्त झाले, मी तीस वर्ष होत आले. मी पदावर वीस बावीस वर्ष झाले काय त्याच्या अगोदर कार्यकर्ते,
त्याच्या अगोदर कार्यकर्ते. तर असा हे असं एक व्यक्तिमत्व, एक राजकीय पक्ष सर्वांनाच माहिती आहे शिवसेना, अत्यंत चळवळ आणि समाजाभिमुख आणि लोकाभिमुख कार्यासाठी अग्रेसर असणारा हा पक्ष. आदरणीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची धारा घेऊन आजही जाणारी मंडळी, आणि त्याचं प्रत्यंतर आज आपण पाहतो की शिवसैनिक कट्टर असेल तर त्याला पक्ष पण किती संधी देतो आणि काय कृपा करतो. तीन वेळा जिल्हा परिषद, बरोबर ना सर?
जिल्हा प्रमुख.
हा, जिल्हा प्रमुख. हा, तर त्याच्या ह्या माध्यमातून त्यांनी करत असलेलं कार्य आणि आता ते जे करतायत आणि त्यांनी जी सांगितली, तर त्याबद्दल मी सातारा न्यूजच्या वतीने चंद्रकांत दादांचे आभार मानतो. मी राजाभाऊ बोंद्रे, satara news.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.